सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा।
आज आपण ललीत कणसकर या छायाचित्रकाराने काढलेल्या त्यांच्या तिसऱ्या डोळ्याच्या कल्पनेतून म्हणजेच त्यांच्या कॅमेऱ्यातून काढलेल्या अनोख्या आणि वेगळ्या अशा फोटोग्राफीबद्दल माहिती घेणार आहोत. त्यांचा अल्पपरिचय आणि त्यांनी केलेली वैशिष्ट्यपूर्ण फोटोग्राफी ह्याविषयी आज आपण अधिक माहिती घेणार आहोत. ललीत कणसकर आमच्या चॅनलशी बोलताना अधिक माहिती देताना म्हणाले की डॉक्टर गोंब देगलूरकर सुप्रसिद्ध मूर्तिशास्त्रज्ञ व पुरातत्वज्ञ हे माझे इंडॉलॉजीचे गुरु. त्यांनी आम्हा फोटोग्राफर्सना अनेक वारसास्थळे दाखवून त्याची सर्व माहिती सांगितली. तसेच प्रसिद्ध फोटोग्राफर सुनील कपाडिया हे आमचे फोटोग्राफीचे गुरु. त्यांनी आम्हाला कलात्मक फोटोग्राफीचे तंत्र आणि मंत्र शिकवले. तसेच त्यांनी त्यांच्या भारत इंग्लिश स्कूल या शाळेचे आणि तेथील सर्व शिक्षकांचे तसेच photographic society of Pune members यांचेही आभार मानले. या सर्व क्षणचित्राचा आम्ही या व्हिडिओमध्ये समावेश केला आहे, तरी तुम्ही नक्की पहा. धन्यवाद.
ललीत गजानन कणसकर आणि साधारणपणे मी फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकलो, त्यानंतर टिळक महाराष्ट्र विद्यापीठ शिकलो आणि डेक्कन कॉलेजमध्ये पण शिकलो. M A Indology, M A Marathi आणि एम फिल आर्किओलॉजी केलं मी. नंतर मी डिफेन्स अकाउंट सर्व्हिसमध्ये नोकरीला लागलो होतो. तिथून जवळजवळ दोन हजार नऊमध्ये मी रिटायर झालेलो आहे आणि आता पुण्यात मी इथे राहतो, वाळवेकर नगरमध्ये. माझी दोन मुलं आहेत. एक मुलगा जपानला असतो, एक मुलगा पुण्यात असतो. म्हणजे मिसेस, माझी नात, सून आणि मुलगा इथं राहतो आम्ही.
या अल्प परिचयानंतर आपण वळूया आपल्या फोटोग्राफी ह्या जीवाभावाच्या विषयाकडे. तर ही फोटोग्राफीची आवड तुम्हाला कधीपासून झाली?
हां, ही फोटोग्राफीची आवड मला शाळेच्या काळापासून होती. जेव्हा मी भारत इंग्लिश स्कूलमध्ये शिकायला होतो तेव्हापासून होती ती. आणि पुढे तेव्हा बॉक्स कॅमेरे होते छोटे छोटे, अक्फा क्लिक थ्री वगैरे, पन्नास रुपये वगैरे यायचे आणि सहा सेंटीमीटर बाय सहा सेंटीमीटर अशी त्याची कॉन्टॅक्ट प्रिंट निघायची. त्यानंतर हळूहळू प्रगती होत होत मी पुणे विद्यापीठात गेलो एम ए करण्यासाठी. तिथं हॉबी वर्कशॉप होता. तिथं मला शिंदे नावाचे सर होते, त्यांनी मला डेव्हलपिंग प्रिंटिंग शिकवलं. मग माझी फिल्म मी डेव्हलप करायचो, माझ्या प्रिंट मी करायचो. हळूहळू दोन हजारमध्ये मला पहिला कोसिना सिटी वन सुपर हा एस एल आर कॅमेरा मिळाला. तो घेतला मी. तो ब्लॅक अँड व्हाईटच होता आणि ॲटोमॅटिक वगैरे काही नव्हतं. पण त्यानंतर मग F sixty, F E O S fifty, Canon असं करत करत तुमचा निकॉन निकॉनचे चार पाच कॅमेरे झाले आणि शेवटी आता मी डी सेवन फिफ्टी या कॅमेऱ्यावर आलेलो. त्यांनी माझी सगळी फोटोग्राफी सध्या मी करतो.
फोटोग्राफी करताना तुम्ही निवड कशी करता?
हां, साधारणपणे मला निसर्गाची आवड आहे आणि इंडॉलॉजी या विषयाची आवड असल्यामुळं मला प्राचीन स्थळं, वारसा स्थळं यात जास्त इंटरेस्ट आहे. त्यामुळे मी त्याच्या सहली वगैरे केलेल्या आहे ठिकठिकाणी.
तुम्ही या तुमच्या कलेसाठी किंवा तुमच्या अ, तिसऱ्या डोळ्यासाठी सवड कशी काढता?
हां, साधारणपणे नोकरीत असताना शनिवार रविवार मला मिळायचा. त्यातून मला वर्षातनं पंधरा दिवस सुट्टी मिळायची, ती ॲडजस्ट करायचो किंवा दिवाळीची वगैरे सुट्टी आली की त्याला जोडून घ्यायचं आणि मग असं फोटोग्राफी आउटिंग करायचं, कुठे वारसा स्थळांना भेटी द्यायच्या, असं एक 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 करत गेलो फोटोग्राफीच्या आवडीमुळं.
कॅमेरामॅनचा तिसरा डोळा म्हणजे फोटो किंवा तो कॅमेरा मानला जातो. तर कॅमेऱ्यामध्ये किंवा त्या फोटो काढण्यामध्ये तोच तोचपणा येऊ नये, त्यामध्ये काहीतरी विविधता आणावी, ह्यासाठी तुम्ही काय काय करता?
हां, साधारणपणे सगळ्या जशा बेसिक गोष्टी असतात तशा कॅमेऱ्याच्या आणि फोटोग्राफीच्या सुद्धा बेसिक गोष्टी असतात. ॲपर्चर असतं, शटर स्पीड असतो, I S O असतो. हे एकदा शिकून घेतलं की त्याचा कलात्मकरित्या वापर कसा करता येईल त्याचा अभ्यास करायला लागतो. मग एखादा फोटो घेताना तो कलात्मक कसा घे घेता येईल याचा आम्ही जास्त विचार करतो. सरळ दिसलं आपण फोटो काढला असं नाही, त्याचा प्रकाशाचा विचार करायला लागतो, कारण प्रकाश हा फोटोचा आत्मा आहे. त्याच्याशिवाय फोटोग्राफ होऊच शकत नाही. आपण एकमेकांना बघूसुद्धा शकत नाही प्रकाशाशिवाय. तो प्रकाश कशा प्रकारे चांगला आहे, ॲम्बियंट लाईट कसा आहे, ॲम्बियंट उपलब्ध लाईट कसा आहे आणि नको तिथं म्हणजे शक्यतो आम्ही फ्लॅश वापरत नाही, पण फंक्शन फोटोग्राफीमध्ये फ्लॅश वापरला जातो. मी काही वर्ष फंक्शन फोटोग्राफी म्हणून सुद्धा केलेली आहे, प्रोफेशनल फोटोग्राफी.
आता आपण छोट्याशा गोष्टीकडे वळायचे. ती गोष्ट अशी आहे की पहिला कॅमेरा खरेदीची गोष्ट तुम्हाला सांगायची. पहिला कॅमेरा जो खरेदी केला ती गोष्ट काय?
<laughs> हो हो, ती मजेशीर गोष्ट आहे. त्यावेळेला जरा परिस्थिती ठीक नव्हती, आर्थिक परिस्थिती बिलकुल बरोबर नव्हती. मग शेवटी माझी D F S account bank आहे आमची, कोऑपरेटिव्ह बँक. मग त्या बँकेतनं मी जवळजवळ पाच हजार रुपये लोन काढलं, मुंबईला गेलो. माझे एक रिलेटिव्ह होते, ते ओळखीचे होते, त्यांनी मग फोर्टमध्ये नेलं मला आणि कोस कोसिना सिटी वन सुपर हा पहिला कॅमेरा मी त्यावेळेला चार हजार रुपयाला विकत घेतला.
आजपर्यंत कोणकोणत्या कॅमेऱ्याची पद्धती किंवा कोणकोणते कॅमेरे तुम्ही वापरलेले आहेत?
आता सुरुवातीला मी बॉक्स कॅमेरे वापरले, अगदी आक्फा, बनी, फुलिओफ्लेक्स, रोलीफ्लेक्स असे करत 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 मग हळूहळू एस एल आरवर आलो, मग डी एस एल आरवर आलो. डी एस एल करता करता कॅनन आलं, निकॉन आलं, D seven thousand, D seven fifty, याच्यात नवीन नवीन ॲडजस्टमेंट असतात आणि पिक्सल म्हणजे मेगा पिक्सल जास्त असल्यामुळं फोटोची क्लॅरिटी आम्हाला जास्त मिळते.
फोटोग्राफीच्या कलाक्षेत्रामध्ये तुम्हाला मित्रपरिवार आणि इतरांची शुभेच्छा आणि सहकार्य कसं लाभतं आणि त्यांची नावं पण सांगा.
हो, या कामी एक तर पहिलं माझं कुटुंबाचं खूप मला मदत झाली. <clears throat> त्यानंतर माझा मित्रपरिवार आहे, स्नेही आहे. माझी फोटोग्राफिक सोसायटी ऑफ पुणे नावाची एक संस्था आहे, ती वीस वर्षाची संस्था आहे. आर्टिस्टिक फोटोग्राफी कशी करावी याचं ते प्रशिक्षण देतात आणि ठिकठिकाणी आउटिंग पण करतात. त्यानंतर माझे सहकारी हर्षल साठे आहे, प्रभाकर खोले आहे, क्षीरसागर आहेत, अशी बरीच मंडळी आहे की जी मला फोटोग्राफीमध्ये मदत करतात. जिग्नेश आहेत.
कॅमेरामॅन हा कॅमेराला आपला तिसरा डोळा मानत असतो, तर हा कसा हाताळावा आणि त्याची गुणवैशिष्ट्य काय असावीत असं तुमचं मत आहे?
हां, कॅमेरा हा खरोखरच तिसरा डोळा आहे. कारण साधारणपणे सामान्य माणसाला एखाद्या ठिकाणचं जे वैशिष्ट्य दिसत नाही आहे ते कॅमेऱ्यामध्ये टिपायला पाहिजे. यासाठी त्याची आधी व्हिजन तयार पाहिजे. आपल्याला काय हवं आहे आणि काय दाखवायचं आहे हे नक्की पाहिजे. कारण एखादा गोष्ट एखाद्या कथा सांगण्यापेक्षा एखादं चित्र खूप बोलकं असतं, फोटो खूप बोलका असतो. म्हणजे त्यावेळेला त्याचं फिलिंग आलं पाहिजे, लाईटचा संदर्भ तिथं कळला पाहिजे सगळा. त्या दृष्टीने विचार करायला पाहिजे. फोटोग्राफरची आधी व्हिजन तयार व्हायला पाहिजे. त्या व्हिजनप्रमाणे कॅमेरा चांगला हाताळता आला, त्याला टेक्निकॅलिटीज त्याला आत्मसात झाल्या तर चांगला फोटो येऊ शकतो.
तुम्हाला तुमच्या फोटोग्राफीमध्ये कोणती विविधता आढळते किंवा कोणते वैशिष्ट्य गुण आढळतात?
हां, मला वेगळ्या वेगळ्या प्रकारची फोटोग्राफी करायला आवडते. जसं मी फो प्रोफेशनल फोटोग्राफी केली, तसंच ही हेरिटेज फोटोग्राफी आवडते मला. नंतर मला लँडस्केप्स आवडतात, वाईल्ड फोटोग्राफी आवडते. जंगलात मला ट्रेकिंगची आवड आहे, मला सायकलिंगची आवड आहे. ट्रेकिंगसाठी मी ठिकठिकाणी अगदी व्हॅली ऑफ फ्लॉवर्सला पण जाऊन आलेलो आहे.
फोटोग्राफ काढताना एक स्थळ निवडावं लागतं की आतापर्यंत तुम्ही कोणकोणते स्थळे जास्ती निवडलीत आवडीची?
हां, साधारणपणे फोटोग्राफीला कुठलाही विषय वर्ज्य नाही आहे. उत्तम लाईट पाहिजे, तुमच्या हातात कॅमेरा पाहिजे आणि तुम्हाला काय घ्यायचं, तुम्हाला आता जसं एखाद्याला शास्त्रीय गाणं आवडतं, एखाद्याला सिनेमा संगीत आवडतं, तसं फोटोग्राफीचे वेगळे वेगळे प्रांत आहेत, वेगळे वेगळे विभाग आहेत. कुणाला चाइल्ड फोटोग्राफी आवडते, कुणाला फॅशन फोटोग्राफी, कुणाला प्रोफेशनल फंक्शन फोटोग्राफी आवडते, असं सगळं होतं. पण मला लँडस्केप आणि हेरिटेजची जास्त आवड आहे, त्याप्रमाणे मी करत जातो.
आतापर्यंत तुम्ही कोणकोणत्या प्रदर्शनात सहभाग घेतला आणि कोणकोणत्या ठिकाणी घेतला आणि किती वेळा?
साधारणपणे या गोष्टीला आता पंधरा वीस वर्ष होऊन गेली. आमची फोटोग्राफिक सोसायटी ऑफ पुणे आहे, त्यांची दरवर्षी प्रदर्शन होतात. त्यात उत्तम असलेली पन्नास चित्र मेंबरची चित्र तिथं फोटो लावले जातात. आणि सोलो म्हणून हे माझे पहिल्यांदाच परवा प्रदर्शन केलेलं आहे. त्यात हेरिटेज हा विषय मी ठेवला, स्थापत्य आणि शिल्पवैभव हे त्याचं नाव होतं.
आपल्या ह्या व्यवसायाची कालची स्थिती आणि आजची स्थिती याच्याबद्दल काय सांगाल?
हां, सध्या काय झालं आहे, निरनिराळे कॅमेरे प यायला लागलेत बाजारात आणि मोबाईलमध्ये नवीन नवीन सुखसोयी येत आहेत. त्यामुळे प्रोफेशनल फोटोग्राफी जी पूर्वीची होती ती मागे मागे पडत चाललेली आहे आता. आता ही स्वांत सुखाय चालली, म्हणजे हातात चांगला कॅमेरा असतो, मोबाईल असतो, खूप फोटो क काढले जातात, पण ते काळजीपूर्वक काढले जात नाहीत, ते लगेच डिलीट पण केले जातात. हे चांगलं नाही आता.
आजच्या फोटोग्राफरला तुम्ही काय संदेश द्याल किंवा एक गुरुवर्य म्हणून आता तुम्ही वडीलधारीच आहात, तर तुम्ही आजच्या नवीन फोटोग्राफरला काय संदेश द्याल, काय सुचवाल?
थोडा पॅशन पाहिजे, पेशन्स पाहिजे, इच्छा पाहिजे आणि वेळ काढायला पाहिजे सवड.
आता यापुढे तुमच्या भविष्यातील प्लॅन काय आहेत? कारण आता तुम्ही रिटायर झाला असं तुम्ही म्हणणार, पण मी तर म्हणतो रिटायर न होता रिचार्ज व्हावं. तर तुमचे भविष्यातील प्लॅन आम्हाला ऐकायला आवडेल.
हां, एक तर मला हे फोटोग्राफीची आवड पूर्वीपासून आहे, त्यामुळं ठिकठिकाणी माझी हेरिटेज टूर झाल्यात. मी तुर्कस्तानला गेलो, इजिप्तला गेलो, बालीला गेलो, कंबोडियाला गेलो आहे. आपल्याकडे ओडिसामध्ये, राजस्थान, मध्य प्रदेश, केरळ, तामिळनाडू, मध्य प्रदेश, दिल्ली, नैनिताल, हिमाचल प्रदेश, कलकत्ता या सगळ्या ठिकाणी जाऊन मनसोक्त फोटोग्राफी केली आहे. आणि मला हेरिटेजचं आवड असल्यामुळं हेरिटेज पाहणं पण होतं, त्यात मला जास्त स्वारस्य आहे आणि फोटोग्राफीत पण खूप इन इंटरेस्ट आहे.
तुम्ही आमच्या न्यूज जय भारत पुणे आणि Jay Bharat Darshan News या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.
नमस्कार.
ललीत कणसकर आपल्या शिल्पवैभव या माहितीपत्रकात प्रदर्शनावेळी जे बोलले ते आता तुम्हाला ऐकवतोय. ते म्हणतात, मी आपला ऋणी आहे. कलाप्रेमी रसिकांनो, शतशः धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून आलात, माझ्या या धडपडीची आणि उपक्रमाची आवर्जून नोंद घेतलीत आणि आपली बहुमोल प्रतिक्रिया व्यक्त केलीत, यासाठी मी आपला सदैव आभारी राहील. माझे एम एपर्यंतचे शिक्षण व डिफेन्स अकाउंट्समध्ये नोकरी करता करता मी ही छायाचित्रकलेची आवड जोपासली. बरीच व्यावसायिक फोटोग्राफीही केली. टिळक महाराष्ट्र विद्यापीठातील भारतीय विद्या व जगप्रसिद्ध डेक्कन कॉलेजमध्ये एम फिल करताना भारतीय व जागतिक वारसास्थळे अन मंदिरे तथा मूर्ती व स्थापत्यशास्त्र यांच्याकडे पाहण्याची एक वेगळी दृष्टी व दिशा मिळाली. जगप्रसिद्ध संशोधक व लेखक प्राध्यापक गो ब देगलूरकर यांच्या मार्गदर्शनाने वारसास्थळाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आमूलाग्र बदलला, तर ज्येष्ठ छायाचित्रकार व मार्गदर्शक सुनील कपाडिया यांच्या शिकवणीने माणसे, प्रसंग आणि प्रतीके टिपण्याचे तंत्र अद्ययावत झाले. माझे कुटुंबीय तथा मित्रपरिवाराच्या उत्तेजनाने माझा हुरूप आणखी वाढला. अनेक मान्यवर व थोर ग्रंथकारांनी आपल्या आपल्या लेखनाला छायाचित्राची जोड देण्यासाठी माझी निवड केली. त्यामुळेच देशातील महाराष्ट्रासह काश्मीर ते तामिळनाडू आणि सिक्कीम ते केरळ असे अक्षरशः असेतु हिमाचल तसेच इजिप्त, तुर्कस्तान ते कंबोडिया, इंडोनेशिया अशा अनेक प्रदेशाची वारी करून वारसा छायाचित्रण करण्याचा सुयोग मला प्राप्त झाला. यातील काही निवडक छायाचित्रे मी आपल्या अवलोकनार्थ आणि प्रतिसादासाठी इथे मांडली आहेत. आपण आपण येथे आलात, आपला आणि येथे भेट देणाऱ्या लहान थोर तथा हौशी अशा सर्व रसिकांचा मी कृतज्ञ आहे. आपल्यापैकी कोणास माझे छायाचित्रे विशेष आवडल्यास आणि ती खरेदी करण्याची आपली इच्छा असल्यास कृपया माझ्याशी संपर्क साधावा. आपणास हवी असलेली छायाचित्रे वाजवी किमतीत उपलब्ध करून दिली जातील. या विक्रीतून जमा होणारा सर्व निधी वनवासी कल्याण आश्रम या दुर्गम भागातील बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्याचे महत्त्वाचे कार्य करणाऱ्या सेवाभावी संस्थेला देण्यात येणार आहे. आपला कृपाभिलाषी ललीत कणसकर. धन्यवाद.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा।